तर यामध्ये 50% pregnancy unplanned असतात आणि त्या रिस्की असतात. आणि प्री कन्सेप्शनल केअर मध्ये आपण काय करू शकतो आणि ह्या बऱ्यापैकी कॉन्ट्रा इंडिकेटेड असतात.
Subscribe to our YouTube channel and press the bell icon so that you don't miss any important updates related to infertility.
नमस्कार, मी डॉक्टर धोंडीराम भारती, सेंटर हेड, इंदिरा IVF, छत्रपती संभाजीनगर. मी आज तुमच्यासोबत एका दुर्लक्षित टॉपिकवरती बोलणार आहे, तो म्हणजे प्री कन्सेप्शनल काउन्सिलिंग किंवा प्री कन्सेप्शनल केअर. तर प्री कन्सेप्शनल काउन्सिलिंग म्हणजे काय, नेमकं काय? तर यामध्ये pregnancy लागण्यापूर्वी जी काही आपण तयारी करतो त्याला आपण प्री कन्सेप्शनल केअर असं म्हणतो. तर यामध्ये 50% pregnancy unplanned असतात आणि त्या रिस्की असतात. जेव्हा त्यांना कळतं की आपण प्रेग्नंट आहोत, तेव्हापर्यंत तो गर्भ तयार झालेला असतो. बरीच काही अशी मेडिसिन असतात की तुम्हाला ती pregnancy लागण्याच्या पूर्वी घ्यायची असतात. त्यामध्ये फोलिक ऍसिड असेल. जेव्हा तुमची pregnancy diagnose होते आणि तेव्हा जेव्हा ही मेडिसिन तुम्ही चालू करता, तिचा हवा तो फायदा आपल्याला तेव्हा मिळत नाही. म्हणून प्रेग्नन्सीच्या अगोदरच ही सगळी तयारी करणं फार गरजेचं असतं. तर आज आपण बघूया की मेडिकल हिस्ट्री आणि प्री कन्सेप्शनल केअर मध्ये आपण काय करू शकतो. तर मेडिकल हिस्ट्रीमध्ये आपण बघायला गेलं तर काही पेशंट्सला डायबिटीज असतो आणि डायबिटीज हा मदर आणि चाइल्ड दोघांसाठी घातक असतो. यामध्ये योग्य प्रमाणात आपण शुगरचं कंट्रोल करून जर प्रेग्नन्सीमध्ये गेलो तर हा घातकपणा किंवा होणारे जे त्याचे दुष्परिणाम आहेत ते बऱ्यापैकी आपण कमी करू शकतो. दुसरं डिसीज आपण मेडिकल हिस्ट्रीमध्ये पाहायला तर इपिलेप्सी. यामध्ये आपल्याला असं दिसून येतं की इपिलेप्सीमध्ये होणारी बाळ, इपिलेप्सीच्या पेशंट्सना होणारी जी बाळ आहेत त्याच्यामध्ये 2 ते 3%, 2 ते 3 पटीमध्ये काही डिफेक्ट्स आपल्याला जास्तीचे जाणून येतात. तर हे आपण बऱ्यापैकी टाळू शकतो. त्यामध्ये काही मेडिसिन्स आपल्याला चेंज करायचे असतात आणि मेडिसिन चेंज केल्यानंतर हे प्रमाण बऱ्यापैकी कमी झालेलं आपल्याला दिसून येतं. तिसरं मेडिकल हिस्ट्रीमध्ये जो पॉईंट आहे तो म्हणजे इम्युनायझेशन. काही वॅक्सिन्स अशा असतात, यामध्ये टिटॅनस टॉक्साईड असेल किंवा न्यूमोकोकल वॅक्सिन असेल, मेनिंगोकोकल वॅक्सिन असेल, इन्फ्लुएन्झा वॅक्सिन असेल, ह्या वॅक्सिन एकदम सेफ आहेत प्रेग्नन्सीमध्ये. काही लाईव्ह व्हायरस वॅक्सिन्स ज्या असतात, ज्याच्यामध्ये तुमची व्हॅरिसेला झोस्टर आहे, मिझल्स आहे, मम्स आहे, रुबेला आहे, येलो फिवर वॅक्सिन्स आहेत, ह्या एनिवे आपल्याला प्रेग्नन्सीमध्ये घ्यायच्या नसतात आणि ह्या बऱ्यापैकी कॉन्ट्रा इंडिकेटेड असतात. काही जेनेटिक डिसिजेस आहेत जे की आपण पूर्वीच डायग्नोज करून याचं प्रमाण होणाऱ्या बाळामध्ये कमी करू शकतो. यामध्ये फिनाईल किटोन्युरिया आहे, त्यामध्ये थॅलेसिमिया आहे आणि अशापैकी अजून काही बरीच जेनेटिक डिसऑर्डर्स आहेत जी की आपण प्री कन्सेप्शनल केअरमध्ये यांचं प्रमाण कमी करू शकतो.
धन्यवाद.
For more information, visit our website www.indiraivf.com or call 1-800-309-4410. Keep following us and leave your fertility related questions in the comments below and get answers from Indira IVF doctors.